त्या काळी आमची आर्थिक परिस्थिती खूप डाऊन होती आणि आम्ही एका चाळीत राहत होतो. आणि 10वी झाल्यानंतर प्रत्येकाला प्रश्न पडतो की अरे पुढं काय करायचं? परंतु पुढे अनेक वाटा असायच्या आणि त्या वाटा फक्त आपण शोधल्या पाहिजेत. परंतु पुन्हा देखील माझ्या आयुष्याने टर्न घेतलं किंवा मी स्वतः ठरवलं, नाव, पैसा, फेम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत, ह्या गोष्टी कमवायच्या आहेत. त्या गोष्टी कमवण्यासाठी तुला यातून बाहेर पडलं पाहिजे. त्यावेळेस मी अंधेरीमध्ये पार्ट टाईम म्हणून काही ठिकाणी मी जात होतो, कारण तेवढेच एक्स्ट्रा इन्कम आपल्याला मिळेल आणि तेवढेच आपल्याला हातभार लागेल म्हणून. मुंबई सोडल्यानंतर ज्यावेळेस मी सोलापूरमध्ये आलो त्यावेळेस एक वर्ष मला असं वाटलं की आपण चूक केली. हा 2009 साली ऐन रिसेशनच्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांना जॉब नव्हते त्या काळी मी जॉबचं रिझाईन दिले. मला अक्षरशः लाज वाटत होती की मी एवढे मोठे पेमेंट हातात घेत होतो आणि इकडे येऊन मी काय करतोय. कधी कधी म्हणजे आत्महत्याचा देखील विचार माझ्या मनात आला होता. नमस्कार, मी Sachin Jagtap, Solapur. As a film editor आणि डायरेक्टर म्हणून गेले 24 वर्षे या क्षेत्रामध्ये मी काम करतोय. सर्वात प्रथम ज्यावेळेस माझं शिक्षण होतं त्यावेळेस मी 8वीपर्यंत सोलापुरातील जैन गुरुकुल ह्या प्रशालेमध्ये शिकलो. त्यानंतर 8वी, 9वी, 10वी हे माझं जरा चंडक प्रशाला बाळे इथे माझं शिक्षण झालं. आणि 10वी झाल्यानंतर प्रत्येकाला प्रश्न पडतो की अरे पुढं काय करायचं? परंतु पुढे अनेक वाटा असायच्या आणि त्या वाटा फक्त आपण शोधल्या पाहिजेत. अशाच वाटा शोधण्यासाठी मी निघालो. माझी 10वी झाली आणि अनेक माझ्याबरोबरचे सहकारी माझे कलिग मित्र होते, बरोबरीचे होते, हे अनेक वेगवेगळ्या वाटेकडे गेले. कोण शिक्षक पेशा साईडला गेलं, कोण D.Ed करतो, कोण B.Ed करतो, कोण MA करतो. ह्या सगळ्या गोष्टी 10वी 12वी त्यांच्या होत होत ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. परंतु मी टेक्निकली साईड निवडली होती. या टेक्निकल साईडमध्ये माझं इलेक्ट्रिकल ही टेक्निकल साईड होती. का तर साधारणतः इलेक्ट्रिकल टेक्निकल साईडमध्ये माझे वडील MSEBमध्ये ॲज अ फोरमॅन ह्या पदावर असल्यामुळं आणि अतिशय कष्टातून पप्पांनी, माझ्या वडिलांनी आम्हाला शिकवलं आणि इथपर्यंत उभा केलं. परंतु त्या काळी त्यांना असं वाटत होतं की बाबा या सचिननं या क्षेत्रामध्ये माझ्यासारख्या येऊन महाराष्ट्र शासनाची नोकरी करावी किंवा इलेक्ट्रिकल ह्या क्षेत्रामध्ये जावं. त्या पद्धतीने मी जात राहिलो. परंतु इलेक्ट्रिकल हे क्षेत्र मला काही भावत नव्हतं, मला काही त्याच्यामध्ये काम करायची इच्छा होत नव्हती. तरी देखील अतिशय तुटपुंज्या पगारीवर असेल म्हणता येईल, तर मी ते तुटपुंज्या पगारीवर काम करत होतो एका कॉन्ट्रॅक्टदाराच्या हाताखाली. तिथून त्यानंतर माझे साधारणतः 12वी पण मी चांगल्या मार्काने पासआउट झालो. 12वी झाल्यानंतर मी BA first year, second year आणि थर्ड इयर ग्रॅज्युएशनमध्ये संगमेश्वर कॉलेज येथे माझं ग्रॅज्युएशन झालं. या ग्रॅज्युएशन बरोबर माझं आणखीन एक तुम्हाला सांगण्यासारखं मला आनंद वाटेल की सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग हा डिप्लोमा मी त्याच वेळेस केलेला आहे. का? तर कारण साधारणतः ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण बघतो की किती मुलांना नोकऱ्या मिळणार, किती मुलं अनेक मोठ्या-मोठ्या ठिकाणी पदावर लागतील हे सांगता येत नव्हतं. परंतु त्या काळी साधारणतः 2098 साली मी ज्यावेळेस ग्रॅज्युएशन लेव्हल ह्याच्यासाठी पदवीसाठी मी तयार झालो, त्यावेळेस मला असं वाटलं की अरे आपण कॉम्प्युटरच्या साईडशी रिलेटेड एखादा हे करू शकतो, पुढे जाऊन नोकरी करू शकतो. याच्यासाठी म्हणून मी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग ही पदवी घेतली आणि डेटा प्रो म्हणून सोलापूरमध्ये असलेल्या चांगल्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये डिप्लोमा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा डिप्लोमा मी पूर्ण केला. हा डिप्लोमा होता एक साधारणतः 3 वर्षाचा होता. त्याचबरोबर माझे ग्रॅज्युएशन देखील 3 वर्षाचं होतं. दोन्ही गोष्टीमध्ये पॅरलली मी चालत होतो. परंतु याच्यामध्ये सगळ्यात जास्त मला आवड होती ही एंटरटेनमेंट, गाणे, म्युझिक आणि व्हिडिओ बघणे, थिएटरवरच्या फिल्म्स पाहणे, ह्याच्याशी आवडीशी निगडीत असल्यामुळं मला असं वाटत होतं की अरे हे क्षेत्र खूप मला भावतंय, मला खूप जवळचं वाटतंय. आणि ह्या क्षेत्राशी निगडीमध्ये मी ज्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन झालं, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग झालं, परंतु सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग झाल्यानंतर आई-वडिलांना असं वाटलं की बाबा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनिअर झाल्यानंतर तो चांगल्या पगारीवर कुठेतरी छानपैकी पगारीवर जॉब करेल. परंतु पुन्हा देखील माझ्या आयुष्याने टर्न घेतलं किंवा मी स्वतः ठरवलं की आपल्याला सॉफ्टवेअर इंजिनिअरकडे न वळता मला वळायचं आहे हे ह्या फिल्म इंडस्ट्रीच्या रिलेटेड असलेल्या अनेक साऱ्या फील्डमध्ये, अनेक साऱ्या टेक्निकल गोष्टीमध्ये मला वळायचं आहे. त्याच्यासाठी म्हणून माझं ग्रॅज्युएशन ज्यावेळेस होऊन मी ज्यावेळेस बाहेर पडलो, ॲक्चुअली त्याच्या ह्या 3 वर्षाच्या पिरियडमध्ये मी एंटरटेनमेंटमध्ये सांस्कृतिक अनेक कार्यक्रमामध्ये स्पर्धेमध्ये, अनेक स्पर्धेमध्ये माझा सहभाग असायचा. आणि ॲक्चुअली माझे बरोबरचे जे सगळे कलीग मुलं जे माझे मित्र लोकं वगैरे असायचे, ते म्हणायचे, "अरे तू ह्या एंटरटेनमेंट क्षेत्राशी एवढा निगडीत असतो, तू अभ्यास कधी करणार? पास आउट कधी होणार?" ह्या सगळ्या गोष्टीला पूर्ण फाटा देऊन मी एंटरटेनमेंट हे क्षेत्र निवडलं आणि ते एंटरटेनमेंट क्षेत्र मला आज खूप भावतंय. आणि साधारणतः 2000 साली मला एक नोकरी चालून आली. सोलापूर वृत्तदर्शन ह्या अतिशय मोठ्या चॅनलमध्ये, लोकल चॅनलच होतं, परंतु अतिशय भव्य-दिव्य चॅनल होतं. या चॅनलमध्ये जवळपास एक 60-70 टेक्निकल स्टाफ काम करत होता आणि बाकी पडद्यामागचे अनेक कलाकार ह्याच्यामध्ये काम करत होते. परंतु या लोकल चॅनलमध्ये मला जॉब करताना स्टार्टिंगला ॲक्चुअली सॉफ्टवेअर इंजिनिअर असल्यामुळे मला असं वाटलं, की बाबा आपण त्या टेक्निकल फील्डमध्ये जातो तर आपल्याला चांगल्या 8,000-10,000 रुपयाची नोकरी असावी. परंतु आम्ही ज्यावेळेस इंटरव्ह्यू दिली त्यावेळेस तिथल्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या मॅनेजरने सांगितले, की "साहेब तुम्हाला फक्त आम्ही 1,500 रुपये देऊ शकतो. त्यावर तुम्हाला काम करायचे करा." कारण त्यावेळेस ह्या क्षेत्राकडे वळणारे लोक अतिशय कमी होते आणि आज देखील कमी आहेत. कारण हे टेक्निकल फील्ड अनेक जण जात नाही. अतिशय लाखातून एखादा व्यक्ती ह्या टेक्निकल फील्डकडे जातो. जस्ट लाईक माझं आहे हे फिल्म एडिटिंग असेल, डायरेक्शन असेल, या क्षेत्राकडे मी म्हणतोय. आणि त्यावेळेस असं मला वाटलं की आपण लोकल चॅनलचे अनेक साऱ्या प्रोग्राम्स असतील, न्यूज असतील, अनेक शोज असतील, असे मी एडिटिंग करत होतो. एक साधारणतः छोटीशी रूम 4 बाय 4च्या रूममध्ये आम्हाला बसवलं जायचं आणि एकाच सिस्टीमवर अनेक सिस्टीम होत्या, पण माझ्याकडे 1-2 सिस्टीम असायच्या. 2 सिस्टीमवर आम्ही काम करायचो आणि ह्या काम करत करत अनेक गोष्टी आम्ही शिकलो. आता शिकलो म्हणजे कसं की मी कुठलाही पद्धतीचा कोर्स केलेला नाहीये, माझ्याकडे कुठल्याही पद्धतीचं सर्टिफिकेट नाहीये, मासकॉम मी केलेलं नाहीये, तरी देखील मी ह्या क्षेत्रामध्ये आज इथपर्यंत आलेलो आहे, माहीर झालेलो आहे. परंतु मला तिथं शिकवण्यासाठी काही ट्रेनर अपॉइंटमेंट केले होते, परंतु त्या ट्रेनरला असं वाटलं की बाबा आपण ह्याला शिकवलं तर हा खूप माझ्यापेक्षाही जास्त प्रगती करू शकेल, म्हणून त्यांनी काय केलं की आम्हाला त्या गोष्टी शिकवल्याच नाहीत. परंतु आम्हीही जिद्द सोडली नाही. मला असं वाटलं की बाबा आपल्याला शिकायचं ना, आपण काहीही करून शिकलं पाहिजे. मग त्यावेळेस इंटरनेट खूप महाग होतं. इंटरनेटला आपण जवळपास त्यावेळेस तासाला आम्ही 30 रुपये वगैरे देऊन इंटरनेट कॅफेवर जाऊन बसून आम्ही ते अनेक गोष्टींची माहिती, सॉफ्टवेअर कसं कार्य करतं, काय करतं, या सगळ्या माहिती काढत होतो. सगळ्यात जास्त मला उपयोग झाला ते सॉफ्टवेअरच्या हेल्प फाईलमधून झाला आणि तिथून माझा प्रवास चालू झाला. आणि सगळ्यात पहिला माझा महत्त्वाचा प्रोजेक्ट होता हा उपमुख्यमंत्री मोहिते पाटील यांची एक डॉक्युमेंटरी फिल्म होती. ती डॉक्युमेंटरी फिल्म ॲज ए मोठ्या स्क्रीनवर तिथे प्रिव्ह्यू होणार होती काही कार्यक्रमामध्ये आणि तो करण्याचा प्रोजेक्ट आम्हाला अतिशय घाबरत घाबरत आम्ही तो एडिटिंगचा प्रोजेक्ट प्रोसेस निर्माण केली. परंतु असं म्हणतात की बाबा तुम्ही करत जावं म्हणजे तुम्हाला वाटा सुचत जातात आणि आम्ही करत गेलो, दिवस रात्र काम केलं. जवळपास 2-2 दिवस देखील आम्हाला ते कमी पडत होतं टेक्निकलमध्ये आम्ही काम करणं. कारण एकदा एडिटिंगला बसले की आपल्याला काळ कळत नाही, वेळ कळत नाही, भूक नसते, तहान नसते, अशा अनेक साऱ्या गोष्टी आहेत. त्यातून ही फील्ड मी सोलापूर दूरदर्शन चॅनलमध्ये जवळपास 2004 सालापर्यंत काम केलं. 2004 सालापर्यंत मी प्रवास मी आता सांगितला. आता इथूनचा पुढं जो प्रवास होता तो माझा अनेक गोष्टींशी निगडीत होता, अनेक खडतर विषयांशी होता. परंतु ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की एखाद्या खेड्यातून, म्हणजे ॲक्च्युली सोलापूर हे त्यावेळेस टेक्निकल गोष्टी नसल्यामुळे तिथं फारशा प्रगती नसल्यामुळे सोलापूरमध्ये एखाद्या मोठ्या सिटीमध्ये जाणं आणि तिथं आपलं साम्राज्य उभं करणं किंवा तिथं जॉब करणं ही सगळ्यात अवघड गोष्ट असायची. 2004 साली असं मला असं वाटलं की बाबा आता आपण इथपर्यंत तरी केलोय, आपल्याला बऱ्यापैकी टेक्निकल नॉलेज येतं, परंतु आपण अजून अपग्रेड होऊयात. तर अपग्रेड होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? तर अपग्रेड होण्यासाठी आपल्याला गाठली पाहिजे हे पुणे असेल, मुंबई असेल, ही फिल्म इंडस्ट्री गाठली पाहिजे. आणि ज्यावेळेस मला असं वाटलं की पण एक मनात भीती होती की बाबा मी हे करू शकतो का, मी मोठ्या सिटीमध्ये जाऊ शकतो का, आणि गेलो तर बाकी माझ्या घरच्यांचं कसं होईल, मी सोलापूर शहर सोडल्यानंतर मी परत सोलापूरमध्ये येऊ शकेन का, ह्या अनेक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये चालू होते प्रश्न. त्यामुळे मला रात्रंदिवस विचार असायचा की बाबा काय करायचं? आणि परंतु एक मन म्हणत होतं की नाही, आपल्याला जे करायचंय ते 100% ठाम आहे सचिन, आपल्याला ह्या इंडस्ट्रीमध्ये पुढे जाऊन नाव करायचं आहे. नाव, पैसा, फेम ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत, ह्या गोष्टी कमवायच्या आहेत. त्या गोष्टी कमवण्यासाठी तुला यातून बाहेर पडलं पाहिजे, सोलापूर सोडलं पाहिजे, असं मला असं एक मन वाटल्यामुळे त्या मी माझ्या मनाचं ऐकलो आणि चालू झाला माझा पहिला प्रवास. माझा पहिला प्रवास होता सोलापूर सोडलं तर मी पुण्यामधला 24 मीडिया फ्युजन या कंपनीमध्ये, एक मोठ्या कंपनीमध्ये मी ॲज ए व्हिडिओ एडिटर म्हणून जॉब करत होतो. परंतु जॉब करताना ज्यावेळेस मी त्यांना रिझ्यूम दिलं तर ते म्हणले की तुम्ही तर आत्तापर्यंत विंडोज सिस्टीमवर काम केलेलं आहे, आमच्याकडे सगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत त्या मॅक सिस्टीम्स आहेत, ॲपल सिस्टीम्स आहेत, आता ह्यावर तुम्ही कसं काम करणार? म्हणलं सर, मी आत्तापर्यंत शिकत गेलो, हे सगळ्या गोष्टी टेक्निकली गोष्टी मी स्वतःहून ग्रास्प करत गेलो आहे, तेवढे माहीत मी करू शकतो, मला थोडेसे एक 10 ते 15 दिवस द्या, 10 ते 15 दिवसामध्ये मी करेन. परंतु सांगायची गोष्ट म्हणजे काय की मी तिसऱ्या दिवसात मॅक सिस्टीम ऑपरेट करायला शिकलो आणि चौथ्या दिवसात मला मी डॉक्युमेंटरी एडिट करायला पण घेतली. आणि असा प्रवास होता तो 24 मीडिया फ्युजन पुण्यामधील डेक्कन इथे असलेल्या कंपनीमध्ये होता. या कंपनीमध्ये अनेक खूप साऱ्या ॲनिमेशन फिल्म्स चालायच्या, अनेक अवेअरनेस पर फिल्म चालायच्या, अनेक ॲड फिल्म्स चालायच्या, अनेक डॉक्युमेंटरी कॉर्पोरेट लेवलच्या फिल्म चालायच्या आणि मला हे सगळं नॉलेज तिथं मिळत गेलं. परंतु हे सगळं नॉलेज घेत असताना असं मला वाटलं की अरे, आपण थिएटरवरच्या ज्या फिल्म्स पाहतोय त्या थिएटरवरच्या फिल्म्स कशा बनतात, त्याच्या पाठीमागचं टेक्नॉलॉजी काय, तर पूर्वीच्या काळी रोल असायच्या, आज देखील UFO जरी आलं तरी पूर्वीच्या काळी रोल्स असायच्या, त्या फिल्म त्याच्यावर डब कशा केल्या जातात, ऑडिओ कशा पद्धतीने डबिंग केलं जातं, साऊंड इफेक्ट्स कसे दिले जातात, एडिटिंग कसं केलं जातं, कुठला सॉफ्टवेअर केलं जातं, असे मला खूप उत्स्फूर्त एक मला असं वाटत होतं की बाबा नाही, मलाही शिकायचं आहे. मग मी 2004 सालापासून ते 3 वर्ष पुण्यामध्ये जॉब केला आणि त्यानंतर मी मुंबईमधल्या अल्ट्रा फिल्म इंडस्ट्री या मोठ्याच्या मोठ्या कंपनीमध्ये मी माझा रिझ्यूम दिलं होतं. परंतु तिथं एक अट होती की बाबा तुम्ही जे काय काम करता त्या आमच्या रिलेटेड असेल, म्हणजे तुम्ही फिल्म इंडस्ट्रीच्या रिलेटेड असाल तर आम्ही घेऊ, कारण तुम्ही आजवर कॉर्पोरेट फिल्म्स केल्या, डॉक्युमेंटरी फिल्म्स केले, तुम्ही फिल्म सेक्शनला कधी गेलेले नाही आहेत. परंतु मी त्यांना सांगितलं मला परत एक संधी द्या, मी तिथं तुम्हाला व्यवस्थित छानपैकी सगळ्याच गोष्टी करून देईन, करून दाखवेन, कारण ती माझ्यात जिद्द होती. मी माझा रिझ्यूम त्यावेळेस त्यांनी पाहिला, त्यावेळेस एक्सपिरियन्स माझा चांगला होता आणि थोडंसं मेहनत करायची एक माझ्यात ताकद होती आणि तीच मेहनत माझ्या कष्टाला फळ देणारी होती. म्हणून मी अल्ट्रा फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी मला टास्क दिला होता की एका फिल्मचा प्रोमो तुम्हाला एडिट करायचा आहे. जस्ट लाईक ट्रेलर्स, आज आपण बघतो YouTubeवर अनेक ट्रेलर्स असतात. फिल्म चालू असताना इंटरमिशनमध्ये किंवा फिल्मच्या चालूच्या अगोदर ह्या ट्रेलर्स तुम्हाला एडिट करायचं, कट करायचं अर्थात. तर मी काही फिल्मचे ट्रेलर्स मी त्यांनी मला टाईम दिला होता. त्या वेळेत जर बसले, त्या वेळेत जर केलात तुम्ही, तर आम्ही तुम्हाला 100% जॉबवर घेऊ. आणि असा एक मोठा टास्क होता तो माझ्या कडे जवळपास 30 मिनिटामध्ये मला एक फिल्मचा ट्रेलर कट करायचा होता. फिल्म ग्रॅब करण्यापासून ते ट्रेलर करण्यापर्यंत, आणि तो टास्क मी पूर्ण केला. त्यावेळेस त्यांनी तिथल्या सगळ्या स्टाफला बोलून सांगितले की ह्या सोलापूर येथील आलेल्या मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आपल्याकडे अनेक लोक रिझ्यूम घेऊन येतात, पण ते टास्क पूर्ण करत नाहीत, त्यामुळे ते पाठीमागे पडतात. परंतु आपण Sachin Jagtap यांना आपण चान्स देऊयात आणि आपण पाहूयात काय होते काय नाही. त्यानंतर त्यांनी माझ्यावर कॉन्ट्रॅक्ट केला, 1 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट केला आणि तिथून माझा प्रवास चालू झाला अल्ट्रा फिल्म इंडस्ट्रीमध्ये. ॲक्च्युली ही फील्ड जी आहे माझी Film Editor किंवा जे काही ह्या टेक्नॉलॉजी क्षेत्राची जी फील्ड आहे, त्या काळी मी म्हणतो की कोणीच नसायचं. लाखातून, मगाशी सांगितल्याप्रमाणे लाखातून एखादा व्यक्ती त्या क्षेत्राकडे जात असायचा. त्यातलाच मी एखादा व्यक्ती होतो असं मला वाटत होतं. आणि तिथं मी अल्ट्रा फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेक साऱ्या फिल्म्स, अनेक साऱ्या TV serials, अनेक सारे टीव्हीचे टायटल्स वगैरे, अनेक sound effects, dubbing, dubbing artist कसं हे करतात, डब करतात, फिल्म्स कशा त्या ह्याच्यावर उतरवल्या जातात, हे सगळे टेक्नॉलॉजी मी तिथे पाहिली. परंतु मला असं वाटलं की आजवर आपण 8 एक 10 एक वर्ष झालं आपण सोलापूर शहर सोडून बाहेरगावी जॉब करतोय. अजून त्याचबरोबर मी ज्यावेळेस मी अल्ट्रा फिल्म इंडस्ट्रीमध्ये जॉब करत होतो, तर शनिवार आणि रविवार माझ्याकडे असायचा. शनिवार आणि रविवारमध्ये मला ॲक्चुअली अनेक ठिकाणावरून अनेक सीरियल्स करण्यासाठी मला ऑफर्स असायच्या. त्यावेळेस मी अंधेरीमध्ये पार्ट टाईम म्हणून काही ठिकाणी मी जात होतो. कारण तेवढेच एक्स्ट्रा इन्कम आपल्याला मिळेल आणि तेवढेच आपल्याला हातभार लागेल म्हणून. आणि घरची परिस्थिती थोडीशी गरीब असल्यामुळे मला असं वाटायचं की आपण स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि आपल्या आई-वडिलांना तो जो आनंद आहे की मुलगा उभा राहिला स्वतःच्या पायावर, ह्या गोष्टी करून दाखवाव्यात. ह्या दाखवण्यासाठी म्हणून मी खूप झटत राहिलो, खूप कष्ट केलो. दिवस-रात्र मी ह्याच्यामध्ये घातले आणि अनेक गोष्टी केल्या. अ, अ, अल्ट्राच्या व्यतिरिक्त अंधेरीमध्ये मी सांगितलं की मी काही ठिकाणी सीरियल्स करायचे. मी दस का दम, कुलस्वामिनी अशा अनेक मोठ्या-मोठ्या सीरियल्स मी स्वतः एडिट केलेल्या आहेत. आणि त्यातून मग मला असं वाटलं की बाबा आता खूप वर्ष झालं आपण सोलापूरच्या बाहेर आहोत. आता खरं माझे स्ट्रगल चालू होणार होतं आणि हे स्ट्रगल होतं की माझा स्वतःचा एकमेव सोलापुरात मोठा स्टुडिओ असावा. आणि हे स्वप्न पाहिलं. हे स्वप्न पाहणं सोपं होतं, परंतु ते स्वप्न सत्यामध्ये अस्तित्वात आणणं अतिशय अवघड होतं. कारण माझ्याकडे तसे फारसे पैसे नव्हते, जे काही मी स्टुडिओसाठी किंवा ज्या सिस्टीमसाठी लाखो-लाखोच्या सिस्टीमसाठी मी त्याच्यामध्ये पैसे ओतू शकेन. परंतु स्वामी समर्थ कृपा म्हणा किंवा माझ्या आई-वडिलांचं मला सहकार्य लाभलं आणि सर्व माझ्या मित्र-मैत्रिणींनी मला सांगितले, की "सचिन, तू हे करू शकतोस. तू ये सोलापूरला. आपण काय असेल ते तुला मदत करू. आम्ही आमचाही सहभाग तुझ्या ह्याच्यामध्ये असेल." आणि ह्याच जिद्दीवर, ह्याच ह्याच्यावर, माझ्या इच्छेवर मी सोलापूरमध्ये एक जे स्वप्न पाहिलं होतं की माझा स्वतःचा स्टुडिओ असावा आणि तो स्टुडिओ मी आज उभा केलेला आहे. 2010 साली मी तो स्टुडिओ ओपन केलेला आहे. 2010 सालापासून तो आजतागत स्टुडिओ अविरतपणे माझा चालू आहे. परंतु सोलापूरमध्ये ॲक्चुअली इकडे चांगली पगाराची नोकरी होती मला. इथं जवळपास अल्ट्रा फिल्म इंडस्ट्रीमध्ये 35,000-1,000 रुपयाची नोकरी. त्याचबरोबर मी अनेक ठिकाणी जॉब करत असताना 20,000-25,000 रुपये तिथनं मिळत होते. मला मला चांगली नोकरी तिथं अजूनही त्यापेक्षा चांगली नोकरी मिळू शकली असती. परंतु मी सोलापूरमध्ये ज्यावेळेस येणार आहे म्हटल्यानंतर मला एक मनात भीती होती की बाबा सोलापूर हे तसं बऱ्यापैकी ग्रामीण भाग, परंतु मला मोठे-मोठे प्रोजेक्ट तर नाही मिळणार, परंतु सुरुवात म्हणून छोटे-छोट्या गोष्टी मिळू शकतील. मग ते सगळ्यात कठीण जो माझा मार्ग होता तो तो मधला पिरियड होता. साधारणतः 1 वर्षाचा पिरियड होता. कारण सोलापुरात गेल्यानंतर मी एवढ्या वर्ष सोलापूरच्या बाहेर होतो. आपला बिझनेस बसणं, आपला बिझनेस हे होणं खूप अवघड गोष्ट असते आणि फक्त सिस्टम टाकली, आम्ही करतो हे दाखवलं याच्यातला भाग नसतो. अनेक लोकं जे असतात ते माउथ पब्लिसिटीवर आपल्याकडे काम घेऊन येणारे असतात आणि तशाच पद्धतीमध्ये 1 वर्ष सोलापुरात मुंबई सोडल्यानंतर ज्यावेळेस मी सोलापूरमध्ये आलो, त्यावेळेस 1 वर्ष मला असं वाटलं की आपण चूक केली आणि मी मुंबईमधला जॉब कधी सोडला, तर मुंबईमधला जॉब हा 2009 साली ऐन रिसेशनच्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांना जॉब नव्हते, त्या काळी मी जॉबचं रिझाइन दिले तिथं. आणि जॉबचं रिझाइन दिल्यानंतर तिथं मला सगळ्यांनी वेड्यात काढलं की लोकांना जॉब नाही आहेत आणि तू जॉब सोडतोयस, ही अतिशय चुकीची तू गोष्ट करतोयस, तू थोडासा विचार कर. पण मी माझ्या विश्वासावर ठाम होतो. मला जे करायचं ते मला माहीत होतं. मी म्हणलं नुकसान होणार आहे, काही हरकत नाही. आजवर आत्तापर्यंत मी बऱ्यापैकी स्टेबल आहोत, काही अडचण नाही. आपण एक प्रयत्न करून बघायला काय जातं आपल्याला. तसाच मी प्रयत्न केला आणि सोलापूरमध्ये भव्य दिव्य असा Motion Film Studio मी उभा केला. या माध्यमातून छोट्या-छोट्या कधी-कधी गोष्टी येत गेल्या. साधारणतः 500-1000 रुपयाच्या देखील 300 रुपयापासून देखील मी कामं तिथं सुरुवात केली. मला अक्षरशः लाज वाटत होती की मी एवढे मोठे पेमेंट हातात घेत होतो आणि इकडे येऊन मी काय करतोय. कधी-कधी आता सांगायची गोष्ट म्हणजे आत्महत्याचा देखील विचार माझ्या मनात आला होता. परंतु मला असं वाटत होतं की वाटत होतं की नाही, आपण करूयात, आपण थोडंसं अजून 1 वर्ष 2 वर्ष थांबून इथं बघूयात, मग आपण वाटल्यास परत साईड आपण चेंज करू शकतो. परंतु आपलं वय निघून जातं, आपला जो काळ असतो, ज्या काळामध्ये ज्या गोष्टी करायच्या त्याच काळामध्ये ते केल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून मी ठाम राहिलो आणि सोलापूरमध्ये स्वतःचा एकमेव फिल्म स्टुडिओ स्थापन केला, ज्या माध्यमातून आज मी सोलापूरमध्ये बसून अनेक नॅशनल, इंटरनॅशनल, राष्ट्रीय लेवलच्या अनेक फिल्म्स, डॉक्युमेंटरीज, कॉर्पोरेट फिल्म्स मी करत आलो आहे. ॲड फिल्म्स देखील मी करतो. अनेक कलाकारांना देखील आम्ही उभा केलेला आहे. या क्षेत्राशी येणाऱ्या अनेक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट असतील, स्टेज कलाकार असतील, डान्सर्स असतील, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक गोष्टी मी करत गेलो आहे आणि आज तो स्टुडिओ माझा व्यवस्थितरित्या चालू आहे. परंतु फक्त पैसा कमवणे हा माझा उद्देश नव्हता. सोलापूरमध्ये आल्यानंतर फक्त पैसा कमवायचा नाही, आपल्याला सोलापूरसाठी काहीतरी वेगळ्या गोष्टी करायच्यात, जेणेकरून सोलापूरची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, सोलापूर देखील पुण्यासारखं, मुंबईसारखं व्हायला पाहिजे. ही माझी एक तळमळ होती आणि त्याच तळमळीला अनेक गोष्टी मी अवेअरनेसपर गोष्टी करत गेलो. अनेक महाराष्ट्र शासनाच्या अवेअरनेस फिल्म्स वगैरे असायच्या, त्या मी एडिट करून देत होतो. त्याचबरोबर माझे अनेक सारे प्रोग्राम्स असायचे. मी स्वतः संकल्पित केलेले अनेक प्रोग्राम माझ्या संकल्पनेतून फिल्म फेस्टिवल म्हणून माझा एक प्रोग्राम, अवेअरनेस प्रोग्राम आहे, जे मी विद्यार्थ्यांना दाखवून त्यांच्यामध्ये जे काय आज आपण बघतोय की हल्ली लहान मुलांना YouTubeचं फॅड खूप आहे. YouTubeच्या माध्यमातून मुलं शिकतात, परंतु त्याच गोष्टी मी मोठ्या स्क्रीनवर दाखवलं तर ते लवकर शिकतील आणि लहान मुलांच्या मेंदूवर प्रभावितपणे कार्य करण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टीची गरज आहे, जे अवेअरनेस आपल्याला करायचे ते आपण त्यांच्या मनामध्ये रुजवूयात. म्हणून मी चिल्ड्रन फिल्म फेस्टिवल चालू केलं. अनेक शाळांमध्ये मी त्या माझ्या मी केलेल्या फिल्म्स किंवा बाहेरच्या इतर फिल्म्स मी त्यांना दाखवतो आणि त्यांच्यामध्ये बदल निर्माण करतोय. मी फक्त मुलांसाठीच कार्य करत नाही, तर मी अनेक मोठ्या लोकांसाठी कार्य करतो. मी अनेक मोठमोठ्या संस्थांसाठी कार्य करतो. अनेक मोठ्या मोठ्या सामाजिक संस्था माझ्याकडे येतात आणि अनेक त्यांना फंडिंग मिळण्यासाठी, देणगी मिळण्यासाठी माझ्याकडून थोडंफार कसं ना मी हातभार लावत असतो. आणि अशा रीतीने हा एकंदरीत माझा 24 वर्षाचा प्रवास आणि हा निरंतर चालूच आहे. या माध्यमातून अनेक लोक मला भेटत गेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणीबरोबर, माझ्या अनेक समाजातील लोकांबरोबर ह्यांची साथ होती, त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकलो. परंतु ज्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या पाठीशी उभे राहिले ती माझी आई आणि माझे वडील. आणि माझ्या आईनी मला ह्या सगळ्या हे चांगले संस्कार दिले, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत उभा राहिलो आणि चांगले संस्काराचे बीज मी आज लोकांना देऊ करतोय. अनेक गोष्टी, चांगल्या गोष्टी मी आज समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतोय. अनेक चांगल्या फिल्म्स मी लोकांना दाखवतोय. कुठलीही वाईट गोष्ट असेल तर आम्ही त्यांना सांगतो की ह्या गोष्टीच्या पाठीमागं तुम्ही लागू नका. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी आई माझ्या पाठीशी होती. माझ्या आईमुळं मी आज इथपर्यंत मी उभा राहिलो. त्यानंतर माझे वडील आणि त्यानंतर माझी मिसेस अश्विनी हिनं मला खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. सिद्ध करून दाखवले की मी ते हे करू शकतो. या माझ्या सगळ्या प्रवासामध्ये आजवर मला 35 एक पुरस्कारांनी गौरवलेले आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाचा गेल्या वर्षी मला उमेद अभियानावर एक डॉक्युमेंटरी केलेला माझ्या एका माहितीपटाला 1 लाख रुपयाचा पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. तृतीय क्रमांक, संपूर्ण महाराष्ट्रातून तृतीय क्रमांकाची ती फिल्म माझी बसली. कॉम्पिटिशन खूप आहे आणि आजकालच्या मुलांना मी एवढंच सांगू शकतो, कॉम्पिटिशन आहे, परंतु कॉम्पिटिशनमध्ये उतरण्यासाठी तुम्ही तुमची वेगळी वाट निवडा. या वेगळ्या वाटेवर चालण्यासाठी तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात करा. कारण जोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, पाहणार नाही, करणार नाही, तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. याच्यासाठी तुम्हाला कष्ट, कष्ट आणि कष्ट या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. एवढीच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.